नमस्कार सर्वांना. गव्हाची खीर हा एक पारंपरिक गोड पदार्थ आहे. याला लापसी किंवा गहू कुटी खीर असेही म्हटले जाते. आज आपण ती बनवणार आहोत. खपली गहू पॉलिश करून आणलेले आहेत आणि त्याची भरड करून आणलेली आहे. आता खारीक आणि खजूर या ठिकाणी आपण तुकडे करून घेतलेले आहेत. आता चुलीवर पाणी तापवायला ठेवले. त्या पाण्यामध्ये आपण पाकडून घेतलेले गहू गरम पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. गहू घालतो त्याच वेळेला आपण खजूर आणि खारीक घालणार आहोत, जेणेकरून ते सर्व मिश्रण चांगलं शिजून जाईल. ही खीर एकदम पौष्टिक अशी तयार होते हे मात्र नक्कीच. आता आपण अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे, त्यामध्ये खवा ॲड करणार आहोत. आता चमच्याच्या साहाय्याने ढवळत मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. गव्हाच्या मिश्रणामध्ये गूळ वापरलेला आहे, त्याचप्रमाणे तूपही वापरायचं आहे आणि आपल्याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून बुडाला खीर लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ही खीर चवीला एकदम उत्तम लागते. त्यामध्ये आपण ओलं खोबरं, त्याचप्रमाणे जायफळ पूड, वेलची पूड, गूळ, तूप, खसखस आणि सुकामेवा ॲड केलेला आहे. आता आपल्याला सर्व मिश्रण एकदम परतवून घ्यायचं आहे. ही बऱ्याच भागामध्ये ही चूल चुलीवरच केली जाते. चवीला एकदम अप्रतिम लागते. आता आपण दूध आणि खवा ॲड करायचा आहे आणि पुन्हा एकदा खीर छानशी शिजवून घ्यायची आहे. आता आपली खीर हळूहळू घट्ट व्हायला सुरू होईल. जसजशी खीर थंड होत जाईल तसतशी ती घट्ट होत येते. ही खीर अत्यंत पौष्टिक तर आहेच आणि पचायला देखील एकदम एकदम हलकी असते. अशा पद्धतीने आपण आज खपली गव्हाची खीर बनवलेली आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.